म्हणजे कचरा काढताना व्यवस्थित असा वाकून कचरा काढला पाहिजे असं म्हणतात. त्याला कारण आहे हो काहीतरी. गावाला आमच्या एक मावशी होत्या, त्या कचरा कशा काढायच्या माहिती आहे? स्टाईल वाटते ना जरा वेगळी. नाही, असा कचरा नसतो काढायचा पण कधीच. असा कचरा काढल्यावर माझी आजी तिच्यावर प्रचंड चिडायची, प्रचंड रागवायची. आज्यांना काम करण्याची एक वेगळी शिस्त होती बघा. त्या शिस्तीच्या मागचं कारण हे एक, पहिली गोष्ट म्हणजे काम व्यवस्थित झालं पाहिजे. आता आपण जर उभ्या उभ्याने असा कचरा काढला तर हा काय कचरा निघतोय? काय टाइमपास होतोय, दुसरं काही होत नाहीये. पण कचरा काढणं म्हणजे ह्याला म्हणतात कचरा काढणं. एक समाधान पण मिळतं तुमच्या बॉडीला, एक वेगळा व्यायामाचा प्रकारही होऊ शकतो आणि कामही व्यवस्थित होतं. प्रत्येक गोष्टीला कारण होतं. जुन्या पद्धतीच्या बायका ज्या काही आपल्याला सांगायच्या त्याच्या प्रत्येक गोष्टीला कारण होतं. तर मला असं वाटतं अशा अनेक गोष्टी आहेत ज्याच्यामध्ये आपण जरा लक्ष नीट घालून आपण कामही व्यवस्थित केलं पाहिजे, स्वतःची हेल्थही नीट व्यवस्थित जपली पाहिजे.